सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Kondhwe तालुका सातारा गावच्या हद्दीत दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांचा दोघांवर गोळीबार. गोळीबारात दोन्ही युवक झाले जखमी. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित. कोंढवे तालुका सातारा येथील समर्थनगर परिसरात काल दुपारी साडेतीनच्या दरम्यान पेट्रोल पंप परिसरात ॲक्टिव्हा मोपेडवरून आलेल्या दोन युवकांनी सातारकडे जाणाऱ्या दोन युवकांवर गोळीबार केला आहे. श्रेयस सुधीर भोसले वय बावीस राहणार तामजाईनगर व अमर गणेश पवार वय तेवीस राहणार मुळा चौडा हे जखमी झाले आहेत. या घटनेत एका युवकाच्या गुडघ्याला व दुसऱ्याच्या कमरेला गोळी लागली आहे. दोघांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोळीबाराच्या या घटनेनंतर काही काळ या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोंढवे मुळा चौडा या वर्दळीच्या मार्गावर चित्रपटाला शोभेल अशा पद्धतीने झालेल्या या गोळीबाराची परिसरात दिवसभर चर्चा होती. सातारा शहर परिसरात गेल्या दहा दिवसांमध्ये गोळीबाराच्या दोन घटना घडल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारे गोळीबारासारखे प्रकार घडू लागल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कास येथील एका हॉटेलमध्ये काही दिवसांपूर्वी बारबाला नाचवण्यात आल्या होत्या. त्याच ठिकाणी काही मद्यधुंद युवकांमध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाली होती. या प्रकरणात हॉटेलची तोडफोडही करण्यात आली होती. याच प्रकरणात काही युवकांना मेढा पोलिसांनी चौकशीसाठी बोलावले होते. चौकशीनंतर हे युवक साताराच्या दिशेने निघाले असता यामधील काही युवकांचा अज्ञातांनी दुचाकीवरून पाठलाग केला. कोंढवे परिसरातील पेट्रोल पंपाजवळ संबंधित युवकावर हल्लेखोरांनी चालत्या गाडीतून गोळीबार केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे घबराटीचे वातावरण पसरले होते. गोळीबाराची वार्ता वाऱ्यासारखी पसरल्यानंतर लोकांनी घटनास्थळी गर्दी केली. या घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले आहेत. गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पुढील तपास चालू केला आहे. जिल्हा नियोजन बैठकीत पुढच्या वर्षासाठीच्या आठशे वीस कोटींच्या प्रारूप विकास आराखड्याला मान्यता. जिल्ह्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत सातशे बारा कोटींचा, अनुसूचित जाती घटक कार्यक्रम अंतर्गत एकशे सहा कोटींचा व आदिवासी क्षेत्र बाह्य घटक कार्यक्रम अंतर्गत दोन कोटींचा असा एकूण आठशे वीस कोटींचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला असून या प्रारूप आराखड्यास पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. शासनातर्फे सातारा जिल्ह्यासाठी पंचेचाळीस हजार घरकुलांचे उद्दिष्ट. जिल्ह्यासाठी पंचेचाळीस हजार घरकुलांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. घरकुल बांधकामाचे केंद्र व राज्य पुरस्कृत विविध आवास योजना आहेत. त्यासाठी ग्रामविकास विभाग, पाणीपुरवठा, स्वच्छता विभाग व रोजगार हमी योजना यांच्या समन्वयातून हे काम करण्यात येणार आहे. नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळण्यासाठी रुग्णालये सुविधांसह अद्ययावत व स्वच्छ ठेवा, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांचे आदेश. जिल्ह्यातील नागरिकांना उत्कृष्ट आरोग्य सेवा मिळण्यासाठी रुग्णालय सर्व सुविधांसह अद्ययावत व स्वच्छ ठेवा. टाकाऊ साहित्य वेळोवेळी निर्लेखित करा. नेमून दिलेल्या वेळेत वैद्यकीय अधिकारी नियुक्तीच्या ठिकाणी उपस्थित असलेच पाहिजेत. रुग्णांना बाहेरील वैद्यकीय सेवा घेण्यासाठी अनावश्यक संदर्भ टाळा. माता व नवजात शिशूंच्या मृत्यूचे प्रमाण टाळण्यासाठी योग्य व्यवस्थापन करा, असे निर्देश पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. देऊर तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत मोटरसायकल अपघातात मुंबई पोलीस दलातील कर्मचारी ठार. सातारा लोणंद महामार्गावर देऊर तालुका कोरेगावच्या हद्दीत झालेल्या मोटरसायकल अपघातात मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेला पोलीस ठार झाल्याची घटना घडली आहे. सचिन भानुदास आहिरे, वय पस्तीस, राहणार हिंगणगाव, तालुका फलटण असे मृत पोलिसाचे नाव आहे. विंग तालुका कराड येथे दुचाकी दुभाजकाला धडकून विद्यार्थी ठार. विंग तालुका कराड येथील कनसे मळ्याजवळील वळणावर दुचाकीचा ताबा सुटल्याने ती दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात एक शाळकरी मुलगा जागीच ठार झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला. रविवारी दुपारी ही घटना घडली. साताऱ्यात परताव्याच्या आमिषाने दहा लाखांची फसवणूक. परताव्याच्या आमिषाने सुमारे दहा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने आर डी, एफ डी स्वरूपात तसेच बचत गट स्वरूपात दहा लाखांच्या परताव्याचे आमिष दाखवले होते. मात्र परतावा अगर संबंधित रक्कम न देता संबंधाची फसवणूक केल्याची फिर्याद तक्रारदारांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. साताऱ्यातील नागरिकांचा पाण्यासाठी जीवन प्राधिकरण कार्यालयावर मोर्चा. सातारा शहरातील समाधीचा माळ, दरे व पेडाचा भैरोबा परिसरात राहणाऱ्या नागरिकांचा पाणी पुरवठा गेल्या सोळा दिवसांपासून बंद आहे. तो पूर्ववत करण्यासाठी कोणत्याही हालचाली होत नसल्याने संतप्त रहिवाशांनी जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. महिलांनी पाण्याची रिकामी भांडी घेऊन कार्यालयात ठिय्या आंदोलन करतानाच अधिकाऱ्यांना घेराव घातला. सातारा शहरातील राधिका रोडवरील सिटी वाईन शॉप दारूचे दुकान फोडून सुमारे लाखाभराची रोकड लंपास. दिनांक पंचवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान राधिका रोडवरील सिटी वाईन शॉप नावाच्या दारू दुकानाचे शटर अज्ञात चोरट्यांनी उचकून दुकानातील सुमारे लाखभराची रोकड लंपास केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. तालुका फलटण गावात मृतावस्थेत आढळला बिबट्या. निंबोरे तालुका फलटण गावच्या हद्दीत पुणे पंढरपूर बारकी महामार्गालगत गावाच्या रानात एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. निंबोरे गावाला असणाऱ्या अष्टविनायक हॉटेलच्या समोरील बाजूस गव्हाच्या शेतात रविवारी दुपारी हा बिबट्या काही नागरिकांना मृतावस्थेत दिसला. त्यांनी ही बाब फलटण विभागाला कळवली. वन विभागाचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याचा तपास ते करीत आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.